जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नालबंदी यात्रेनिमित्त मोजे विरकरवाडीकरांचे एक आदत एक बैल भव्य दिव्य हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या विरकरवाडी हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व बकासूरचा पायरा नक्की कोण होता, तसेच मित्रांनो बकासूर गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा बकासूर व विसापूरकरांचा कार्तिक गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक एकवीसमध्ये बकासूरने व विसापूरकरांच्या कार्तिकने गटाला सुट्टा निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या विरकरवाडी मैदानामध्ये बकासूर व कार्तिक प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.